जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने जी नारायणगावला 10 एकर जागा खरेदी केलेली आहे, संचालक म्हणून तुमचा पाठिंबा आहे?
नारायणगावला 10 एकर जागा घेतलेली आहे, त्याला संचालक म्हणून तर माझा एक नंबरने पाठिंबा आहे. पण मी संचालकाव्यतिरिक्त शेतकरी म्हणून माझा पहिला पाठिंबा आहे. मी शेतकरी पार्श्वभूमीतला आहे. मी अनेक वर्ष मार्केटला बघतो, ते जागा कमी पडते. आणि मी अगदी ठोकपणे सांगतो की नारायणगावचं मार्केट आहे हे 3 उपबाजारामध्ये जेवढा कारभार चालतो तेवढा एका याच्यात चालतो. 18 तास मार्केट चालू असतं, सकाळी 5 पासून संध्याकाळी 12 वाजेपर्यंत. आणि त्या ठिकाणी आलेले शेतकरी असतील, व्यापारी असतील, यांना तिथं प्रचंड अडचणी निर्माण होत होत्या. म्हणून जागेची आवश्यकता 100% होती. मी मागच्या टर्मला होतो, मागच्या टर्मला जागा घेण्याचा ठराव झाला, पेपर नोटीस झाली, रिस्पॉन्स भेटला नाही. ह्या टर्मला पण आम्ही 23 साली तो ठराव घेतला, पेपर नोटीस झाली, जागा बघायचं ठरलं. आमच्या आदरणीय संचालक सर्वांनीच ठरवलं का जागा घ्यायची याच्याशी सगळे सहमत झाले. आणि आमच्या आदरणीय माऊली शेटनी त्या सगळ्या जागा दाखवल्या होत्या. कोठारीची जागा सुद्धा जी घेतलेली आहे आम्ही, ती सुद्धा माऊली शेटनी दाखवली, ते आमच्यावर बघायला पण होते. आणि मी त्या दिवशी म्हणजे माझा वैयक्तिक निर्णय मनात झाला होता की नारायणगाव परिसरामध्ये मार्केटच्या 500 मीटरच्या परिघामध्ये तुम्हाला एका ठिकाणी 10 एकर क्षेत्र मिळणं ही अशक्य गोष्ट आहे. कारण आज शेतकऱ्यांचं होल्डिंग कमी झालेली आहे. 1 एकर विकणार असेल तर मार्केटला उपयोग नाही. मार्केटला किमान 5 ते 15 एकरची आमची मागणी होती आणि सुदैवाने 10 एकरची जागा आली, रोड टच आली, टेबल लँड आली, पाण्याची सोय आली. ती जागा मला योग्य वाटली, मी हे माझ्या मनात ठेवलं. परंतु त्याच्यानंतर सुद्धा जे प्रस्ताव आले होते त्याबाबत सर्वांनी सविस्तर सांगितलेलं आहे, पण एकही प्रस्ताव 3-3.5 एकरच्या पुढं नव्हता. अशी ही एक काही सोयीस्कर जागा वाटल्यामुळं ते आम्ही त्या ठिकाणी ज्या वेळेला प्रभाबंध त्यांच्याकडनं निविदा मागवल्या, त्या निविदावरती सुद्धा सगळ्या संचालकांच्या सह्या केल्यानंतर फोडलेल्या आहेत. मग ती किंमत ही केली आणि त्या मिटिंगमध्ये आल्यानंतर त्या पार्टीवर आम्ही निगोशिएशन करत असताना सर्वांच्या विचारांनी सगळ्यांनी अधिकार देऊन आपण निगोशिएट केलं आणि ते 7,11,000 रुपये गुंठ्याने निगोशिएट झालं. ते करत असताना सगळ्या संचालकांनी त्याला मान्यता दिली, कारण ही काळाची गरज आहे. जागा नसेल तर भविष्यात आपण काही करू शकत नाही. आणि एकच मिनिट, मला एक ठामपणे म्हणणे, जमीन ही वस्तू अशी आहे का रोजच्या दैनंदिन जीवनात आज मला हे करायचं ठरले, मार्केटमध्ये गेलो मी आणले असं नाही आहे. तुमचं 10 वर्षाचं प्लॅनिंग डोक्यात असेल तर त्याची जागा आज आपण नियोजित केली पाहिजे किंवा ताब्यात घेतली पाहिजे. आणि पूर्वीचा इतिहास पाहिलं तर दादासाहेबांनी पुढचं भविष्याचा वेध घेऊन सगळ्या मार्केटच्या जागा पहिल्या ॲक्वायर केल्या आणि टप्प्याटप्प्याने डेव्हलप झालेल्या आहेत. त्यामुळे ही जागाची खरेदी 100% कायदेशीर प्रक्रिया करून झालेली आहे, याच्यात कुठलीही शंका नाही. आणि या संपूर्ण खरेदीला माझा पाठिंबा आहे आणि आम्ही शेतकऱ्यांचे आहोत, शेतकरी आमच्याबरोबर आहे. कोणी म्हणत असेल का बाबा शेतकऱ्यांबरोबर तुम्ही आहात का, तर आम्ही शेतकरी आमच्याबरोबर आणि आम्ही शेतकऱ्यांबरोबर आणि शेतकऱ्यांच्या भल्यासाठीच आम्ही हा निर्णय घेतलाय. आणि आज तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी चांगली प्रतिक्रिया दिलेली आहे मला स्वतः सुद्धा फोन करून, काही चांगला निर्णय घेतलाय. काय कोण चर्चा करता दुर्लक्ष करा, पण आम्ही खूप समाधानी आहोत. आमची खूप अडचण आहे. सकाळी आलेला माणूस 10-10 तास मार्केटला थांबायला लागतो. टोमॅटो आला, पटकन गेला, गाडी झाली तर 4 तासात माल विकून तो त्याच्या शेतीच्या कामावर जाऊ शकतो. त्यामुळे घेतलेला निर्णय हा पूर्णपणे विचारांती सगळ्या कायदेशीर प्रक्रिया करून घेतलेला आहे. आणि मी स्वतः आणि माझे सगळे संचालक या व्यवहाराबद्दल समाधानी आहेत आणि सभापतींबरोबर म्हणा किंवा आज आलेला व्यवहार आम्हाला सगळ्यांना मान्य आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.